chatrapatishivajimaharaj यांच्या तीनशे पन्नासाव्या rajyabhishek वर्ष सोहळ्यानिमित्त लंडन येथे असणारी shivkalin vaghnakhe राज्य शासनाने महाराष्ट्रात आणली आहेत. सातारा येथे सहा महिन्याच्या प्रदर्शनानंतर सध्या ही vaghnakhe नागपूर येथे मांडण्यात आली होती. त्यानंतर कसबा बावडा येथील राजर्षी शाहू जन्मस्थळ येथे पुढील सहा महिने या वाघनख्यांसह shivkalin शस्त्रास्त्रांचे प्रदर्शन कोल्हापूरकरांसाठी खुले होणार होते. मात्र अद्यापही प्रशासनाची तयारी झाली नसल्याने उद्घाटन कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. दरम्यान ऐतिहासिक vaghnakh कोल्हापुरात प्रदर्शनात ठेवण्यात येणार असं परिपत्रक शिक्षण विभागाकडून काढण्यात आलं होतं. मात्र या वाघनख्या अद्याप कोल्हापुरात दाखल झालेल्या नसल्यामुळे हे प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना परत पाठवण्यात आलं. प्रशासनाने उद्घाटन होण्याआधीच काढलेलं परिपत्रक यामुळे शाळा प्रशासनामध्ये संभ्रम निर्माण करणार आहे. महापालिकेअंतर्गत असणाऱ्या शाळा आज कसबा बावडा येथील लक्ष्मी विलास पॅलेस या ठिकाणी दाखल झालेल्या शाळकरी मुलांना वाघनख्यांची उत्सुकता लागून राहिलेली. मात्र अचानकपणे या वाघनख्या प्रदर्शन सुरू झालेलं नाही असं सांगण्यात आल्यामुळे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं.
ऐतिहासिक आणलेले आहेत. ते आमच्या बावडा एरियातील पाच ते सहा शाळांना परिपत्रक होते की आजपासून अ, दररोज तीनशे विद्यार्थ्यांनी विना घेऊन इथे येऊन ते प्रदर्शन मुलांना दाखवून यावं. त्यामुळे आम्ही आत्ताच आलो. आत्ता समजा की अजून काही तयारी चालू आहे, त्यामुळे आम्हाला थांबा असं सांगण्यात आलं आहे. मग आम्ही थांबलो.
मग परत नेणार आहे का, काय करणार? कारण तयारी काहीच नाही आहे आता.
तर बघू आता, मग तेच आता मग परत न घेऊन जायला लागणार.
घेऊन झाला
मग यांच्याकडून काय निरोप पुढची तारीख येईल तर मग घेऊन यायचं विद्यार्थ्यांना.
तारीख पुढची. तुमचं नाव कसं?
शिक्षणाधिकाऱ्यांकडनं काय नेमक्या सूचना काय आल्यात का?
सूचना आम्हाला जे आले परिपत्रक की ऐतिहासिक vaghnakh आपल्या लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये आणण्यात आले आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना ते प्रदर्शन जे आहे ते दाखवण्यात यावं आणि शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे त्यातला हा एक भाग आहे आणि त्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांना आणलं.
किती
तुम्ही मुलांना परत घेऊन जाणार आहात का?
हो, आता
तारीख किती ते किती दिली आहे तारीख?
आज आम आमच्या शाळेनं आजची तारीख होती.
तारीख किती?
किती शाळा होत्या इथे?
आज एकूण सहा शाळा होत्या, तेथे आमची एक शाळा आहे. आमची महा महापालिकेची मनपा राजेशाह विद्या मंदिर ही शाळा आहे. ठीक आहे.
ना ऐतिहासिक वारसा ज- पाहण्यासाठी किंवा मूल्य शिक्षण मूल्यवर्धन आहे, मुलांच्यामध्ये मूल्य शिक्षण येण्यासाठी अशा ऐतिहासिक कार्यांची ओळख झाली पाहिजे आहे. त्यामुळेच मुलं एकविसाव्या शतकातील आ- आव्हान पेलण्यास सक्षम बनणार आहेत आणि त्याच्यामुळे मग मागे निर्णय क्षमता व धाडसी गुण येणार आहेत.
आपल्याला परिपत्रक काय आहे?
आलेलं आहे की आजपासून ते आज उद्घाटन आहे.
आज काय काय म्हणतात? कशाचं?
अं, शासना शासनामार्फत परिपत्रक आलेलं आहे आणि पाहण्यासाठी आजपासून तीन तारीख ते नऊ तारीख असं आहे.
हा, किती तारीख? म्हणजे कशाचं उद्घाटन आहे?
वाघ पाण्याचा आम्हाला अं, तारखा दिलेल्या आहेत, त्यानुसार आम्ही आलो आहे.
बरं.